वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. या ठिकाणी सातारा जिल्हाध्यक्ष भीमराव घोरपडे आहेत. काय सांगाल, आज जयंतीच्या कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आपण?
जय भीम सर्वांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, एकशे चौतीसावी जयंती आज आपण साजरी करतोय. सर्व बंधू आणि भगिनींना, बौद्ध बांधव सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी तालुकाध्यक्ष आहेत. साहेब, काय सांगाल?
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा.
या ठिकाणी उपजिल्हाध्यक्ष आहेत धडाडीचे कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीचे सुभाषराव गायकवाड आहेत. काय सांगतात आपण?
आज एकशे चौतीस जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपण प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करतो. आज बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून आणि पुतळ्यास पुष्पार्पण करून आज नेहमीप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपण जे फलटण तालुक्यातील जे बौद्ध अनुयायी असतात ते ज्योत घेऊन या फलटण तालुक्यामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यास अर्पण करण्यासाठी, पुष्प अर्पण करण्यासाठी, त्याचं ज्योत मिळवण्यासाठी या ठिकाणी सर्व येतात. म्हणून आज आपण प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे आपण लिंबू सरबत, लस्सी, ताक वाटप आपण या ठिकाणी वाटत असतो. आणि त्याचप्रमाणे आपण त्या ठिकाणी हा कार्यक्रम संपल्या संपल्यानंतर आम्ही लगेचच लिंबू सरबत, ताक, लस्सी, मट्टा असा आम्ही या ठिकाणी वाटणार आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी महिला सातारा जिल्हा अध्यक्ष गायकवाड गायकवाड आहेत. काय सांगाल?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे पंचवीस एकशे चौतीसवी जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब ज्या माणस ज्या माणसाने आपल्याला माणसाचा माणूस म्हणून जगवण्याचा संदेश दिला, ज्या माणसाने आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा हे दिला, त्यामुळं आपण बाबासाहेबांच्या जयंती साजरी करताना मी सर्व तमाम जनतेला म्हणेन की आज सगळ्यांनी आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी फलटण शहर अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी उमेश कांबळे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे एकशे चौतीसावी. सर्वांना आदर्श म्हणून बाबासाहेबांचा आहे ना, त्यांनी जे शिक्षण घेतलेलं आहे पूर्ण समाजाने, असंच प्रत्येकाने शिक्षण घेऊन सगळ्या मोठ्या पदवीवर जाऊन स्वतःचं जे काय ध्येय आहे ते गाठावं असं माझी.
इच्छा आहे. सर्वांना जय.
हे होते वंचित बहुजन आघाडीची टीम. यांच्या वतीने या ठिकाणी लशी वाटप, ताक वाटप या ठिकाणी अ, बौद्ध समाज बांधवांना आणि इतर बांधवांना करण्यात आलेलं आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.